मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण ब्रायन ट्रेसीचं त्यांनी लिहिलेलं एक असामान्य पुस्तक पॉवर ऑफ सेल्फ डिसिप्लिन किंवा सबबी सांगणे टाळा हे पुस्तक आपण चॅप्टर बाय चॅप्टर बघत आहोत. आज आपण बघणार आहोत स्वयंशिस्त आणि धैर्य. करेजचा आणि सेल्फ डिसिप्लिनचा सांगड घातलं तर लाईफ कुठे जाऊ शकतं. लेखक इथे सुरुवातीलाच मार्क ट्वेनचं एक वाक्य उद्धृत करतो आणि मार्क ट्वेनचे अतिशय सुंदर वाक्य आहे की भीतीची अनुपस्थिती म्हणजे धैर्य नव्हे, तर धैर्य म्हणजे भीतीवर ताबा, भीतीवर स्वामित्व. तर एक लक्षात घ्या, लाईफमध्ये अशी कधीच सिच्युएशन नसते की भीती टोटली गायब होईल, पण ही भीती आहे हे ॲक्नॉलेज करून तुम्ही माझी भीती आहे हे जर विचार केला तर भीतीवर ताबा मिळवू शकता. तर फिअरच्या बद्दल लेस ब्राऊननी एफ ई ए आरचं फार सुंदर त्यांनी लॉंग फॉर्म केलेलं आहे, false evidence accepted as real म्हणजे फिअर. ह्या फिअरविषयी मी एक फार छान लेस ब्राऊनच्याच व्हिडिओजमध्ये ऐकलेली गोष्ट आहे. तो लेस ब्राऊननी सांगितलं की तो लहान असताना शाळेमध्ये जात असताना त्याला कुत्र्याची भीती वाटायची आणि गल्लीच्या सुरुवातीलाच एकाकडे खूप मोठं कुत्रं होतं आणि हा त्या कुत्र्याला टाळण्याकरता अगदी मागच्या बाजूनी भिंतीवर उडी मारून वगैरे जात होता काही वर्ष. एक दिवस त्या कुत्र्याचा आवाज आला नाही म्हणून हा तिकडून गेला आणि पाहिलं तर त्या कुत्र्याला सगळेजण जेवण भरवत आहेत. तर त्यांनी सहज विचारलं की ह्या कुत्र्याला तुम्ही जेवण का भरवत आहे? ते म्हणाले, तुला माहीत नाही का ह्या कुत्र्याचा प्रॉब्लेम आहे, याचे दातच नाही आहेत. त्याला जी भीती वाटत होती हे कुत्रं कधीतरी चावेल, it was unreal. आणि ते अनरिअल असेपर्यंत त्याला त्या कुत्र्याची भीती वाटली. The moment he realise की कुत्रं चावूच शकत नाही, त्याची ती भीती कोलॅप्सली कोलॅप्स झाली, कुत्रं तिथेच होतं. सो एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये अशा बऱ्याचशा भीती असतात, त्या ॲक्नॉलेज केल्या, त्यांचं स्वरूप जर आपण ॲक्सेप्ट केलं तर आपलं करेज हे आपल्याला नक्कीच पुढे नेऊ शकतं. तुमच्या आयुष्यातली भीती उत्पन्न करणाऱ्या सगळ्या प्रसंगाला धैर्याने हाताळण्यासाठी तुम्हाला मोठ्या स्वयंशिस्तीची आवश्यकता आहे. म्हणूनच चर्चिलने म्हटलंय की सगळ्या गुणांमध्ये धैर्याला वरचं स्थान देण्यात येतं, ते योग्यच आहे, कारण त्या गुणावरच बाकीचे सगळे गुण अवलंबून असतात. मित्रांनो, विचार करा ना की इसवी सन सोळाशे एकोणसाठ साली शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. भीती वाटली नसेल का त्यांना की आपलं काय होईल? त्यांच्या डोक्यात विचार आले नाही का? ॲज अ ह्युमन बिईंग हे सगळं आलं असेल, पण he had courage to overcome that. त्या याला औरंगजेबाला भेटायला जात असताना आग्र्याच्या किल्ल्या आग्र्याच्या त्या सगळ्या याच्यामध्ये पाऊल टाकत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना क्षणभर तरी वाटलं असेल ना की हा औरंगजेब काय करेल आपलं ते माहीत नाही, पण तरीसुद्धा त्यांनी ते करेज दाखवलं आणि तिथे ती भेट घेतली. सो असामान्य लोक आणि सामान्यामध्ये कदाचित करेज हा फॅक्टर फार महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी स्वयंशिस्त हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे असं ब्रायन ट्रेसीचं म्हणणं आहे. ब्रायन ट्रेसी या चॅप्टरमध्ये असं सांगतात आपल्याला की भीतीमुळे कृती गलितगात्र होते, कारण भीतीमुळे एक भावना तुमच्यामध्ये डेव्हलप होते की हे मी करू शकत नाही, I cannot do it, I cannot do it, I cannot do it. आणि once you develop the feeling feeling की मी हे नाही करू शकत, तर तुम्ही कृतीविषयी विचार न करता मी न करणं कसं जस्टिफिकेशन आहे याविषयी विचार करायला लागता. तुमची भीती तुम्ही जस्टिफाय करायला लागता. आणि या सगळ्या कृतीपासून रोखणाऱ्या नकारात्मक सवयीच्या पद्धतीचा परिणाम आपल्या शारीरिक प्रक्रियेवर पण होतात. म्हणजे हातपाय थरथर कापायला लागतात, गुडघे लटलट कापायला लागतात, पाय लटलट कापायला लागतात, धडधड व्हायला लागतं. हे सगळं काय, हा सगळा नकारात्मक विचाराचा आपल्या शरीरावर होणारा परिणाम आहे. कारण your thinking all gets translated into the body reactions. तर इथे <clears throat> लेखक आपल्याला सांगतो, विरुद्ध ते करा. भित्रेपणा आणि उतावळेपणा या दोन टोकातील धैर्य हा एक सुवर्णमध्य आहे. तुमच्याकडे नसलेला गुण जर तुम्हाला विकसित करायचा असेल तर तेव्हा प्रत्येक प्रसंगी जेव्हा गरज असेल तेव्हा तो तुमच्याकडे असल्यासारखा आव आणा किंवा वागा, असं अरिस्टॉटलचं म्हणणं आहे. समजा करेज नाही आहे तर म्हणतो ना आपण उसना अवसान आणा, आणा आपण, ते आणल्याने तुमचं हे करेज हा फॅक्टर डेव्हलप व्हायला लागेल. मित्रांनो, एक लक्षात घ्या, न करून हारून जाण्यापेक्षा करून कमीत कमी पन्नास टक्के चान्सेस तर वाढवायला पाहिजे एखादी गोष्ट होण्याची. पहिले तुम्ही स्वतःला मी घाबरलो नाही अशी कल्पना करायला लागा. मी घाबरलेलो नाही, मला कुठल्याच प्रकारची भीती नाही. I have courage to handle everything. मी याला हँडल करू शकतो, मी याला डील करू शकतो, हे स्वतःला सांगा. कुठलीही सिच्युएशन असेल, बिझनेसमधली असेल, फायनान्समधली असेल, रिलेशनशिपमधली असेल, गव्हर्नमेंटच्या रिलेटेड काही क्वेरीज असतील किंवा एखादा कस्टमरची क्वेरी असेल, go and meet that with courage. जे होईल ते होईल, बघू, या यांनी वृत्तीने तुम्ही बघा. यामध्ये लेखक आपल्याला सांगतो, तुमच्या पायावर नीट उभं राहून बोलायला शिका. स्टँड स्टील, करेज दाखवा, भीतीला दूर पळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या भीतीच्या भावनांना तुम्ही सामोरे जायची तयारी ठेवा. बरोबर आहे. आता इथे <clears throat> लेखकांनी संकटांना कसं डील करायचं याच्याविषयी काही स्टेप्स सांगितलेले आहेत. तुम्ही ज्या आपण माणसं कशाला घाबरतो, तर एखादं संकट येणार आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे आपल्या लाईफमध्ये. तर ब्रायन ट्रेसीनी इथे काही गोष्टी सांगितल्या ज्याच्याने आपण आपले प्रॉब्लेम दूर करू शकतो. तर ज्यामुळे आपल्याला चिंता वाटते त्या गोष्टीचं एकदा डिटेल डिस्क्रिप्शन लिहा की मला कशामुळे चिंता वाटते, काय होईल वर्स्ट कम वर्स्ट, यामुळे आउटकम काय होणार आहे, माझ्या लाईफवर काय परिणाम होणार आहे, what will happen to me. See, आपण हे अवॉइड करत असतो म्हणून चिंता वाढत जाते.
लिहा ना या चिंतेमुळे तुम्हाला काय काय फेस करावं लागणार आहे. त्यानंतर त्यातच तुम्ही लिहा की याच्यातून वाईटात वाईट काय होणार आहे तुमचं. बरोबर आहे. या चिं ही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये झाल्याने तुमचं काय होऊ शकणार आहे, किंवा त्याच्यामध्ये होणारं सगळ्यात वाईट आउटकम स्वीकारेन मी, I am ready to face it, I am ready to accept it, हा निश्चय करा तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर समजा ते वाईट घडलंच असेल तर मला सुधारणा करता करता करणं करण्याकरता काय करावं लागेल याचा विचार सुरू करा. मित्रांनो, that will give you opportunity to face face everything with courage. पूर्वी लोक युद्धावर जायचे मान मित्रांनो, परत येईल याची काहीच गॅरंटी नसायची. किती करेज लागत असेल युद्धावर जाण्याकरता. घरचे ते टिळा लावून पाठवायचे, किती करेज लागत असेल. विचार करून बघा की यामध्ये लागणारं करेज किती आहे. तर एकच लक्षात घ्या, भीतीवर फक्त हे शिस्तबद्ध हेतुगर्भ कृती आणि उद्दिष्टाच्या दिशेने वाटचाल ही एकमेव पद्धत मार्ग काढू शकते. हातपाय गाळून बसणं, हाय हत्या करणं, मी कसा बरोबर आहे, माझ्याच आयुष्यात कसं हे आहे, यांनी काही होणार नाही मित्रांनो. हा चॅप्टर अतिशय छोटा आहे, पण एकच लक्षात घ्या, मी तुम्हाला स्वतः एक एक्सरसाइज देतो. तुमचे सगळे फिअर, चिंता लिहून काढा आणि त्यामध्ये एक्सरसाइज करा. यामध्ये वाईटात वाईट काय होणार आहे आणि त्यातून बाहेर कसं पडायचं याचा विचार करा. फिअर गायब होऊन जाईल. मित्रांनो, हा चॅप्टर छोटा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ छोटा झालेला आहे. पण हा व्हिडिओ जर आत्ता तुम्हाला काही परत परत बघावा लागला तरी चालेल. असेच हे व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. हा व्हिडिओला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर ह्याच्या मागचे पण व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण असंख्य व्हिडिओच्या माध्यमातून भेटतच राहणार आहोत. नमस्कार, thank you.